नमस्कार, स्वागत आहे सर्वांचं आपलं यूट्यूब चॅनेल Pushpa's Kitchenमध्ये. मैत्रिणींनो, गावाकडे आठ दिवस सुट्टी कशी गेली ती कळलीच नाही. सहा वर्षानंतर गणेश उत्सव आम्ही सेलिब्रेट केला, खूप छान वाटलं. आणि त्याचे जे व्हिडिओ आहेत ते राहून गेलेले आहेत, तर ते कंटिन्यू उद्यापासून तुम्हाला बघायला भेटणार आहेत, तर ते व्हिडिओ तुम्ही नक्की बघा. आमच्या मंडळामध्ये खूप छान असे सेलिब्रेशन झालेले आहेत आणि त्याचे व्हिडिओ मी बनवून आणलेले आहेत, ते तुम्हाला बघायला भेटतील. आणि आठ दिवस इतके छान गेले, कळलंच नाही आठ दिवस कधी संपले ते. तर मुलांचं ॲडमिशन करण्यासाठी आम्ही गेलो होतो, कारण फौजी साहेबांची पोस्टिंग आलेली आहे. तर हा जो आजचा व्हिडिओ आहे तो एकशे एक्कावन्न चॉकलेट मोदक बनवून मला घेऊन जायचं होतं. आम्हाला आमच्या शिवशंभो मंडळामधे आरतीचा मान मिळाला होता. संध्याकाळी आरती होणार आहे, तर आरतीमध्ये म्हटलं प्रसादासाठी आपण काहीतरी वेगळं बनवून न्यावं, कारण गणपती बाप्पाला तर उकडीचे मोदक आवडतातच, तर त्याच्यापेक्षा थोडंसं वेगळं म्हटलं आपण इथे चॉकलेटचे मोदक बनवून घेऊन जावं. मी इथे डार्क कंपाऊंड आणि मिल्क कंपाऊंड दोन्ही एकत्र करून त्याच्यामध्ये ड्रायफ्रूट्स घालून जे चॉकलेट मोदक असतात ते बनवून घेऊन जाणार आहे. फौजी साहेब म्हटले की एकशे एक्कावन्न मोदक बनवून घेऊन जाऊ, तर त्याचीच इकडे तयारी सुरू आहे. बघू शकता फौजी साहेबांनी मला इथे चॉकलेट्स कट करून दिलेले आहेत. तर दोन्ही चॉकलेट आपण एकत्र करून मोदक बनवले की खूप छान टेस्टी लागतात. डार्क कंपाऊंडची टेस्ट वेगळी असते आणि मिल्क कंपाऊंडची टेस्ट वेगळी असते. तर इकडे दोन्ही चॉकलेट एकत्र करून मी बनवणार आहे. याचा जो पूर्ण सुरुवातीपासून शेवटपर्यंत व्हिडिओ आहे तोही मी तुमच्यासोबत शेअर लवकरच करणार आहे. तर इकडे बघू शकता एकशे एक्कावन्न मोदक मला इथे बनवून घेऊन जायचे आहे. तर इकडे अशा पद्धतीने ड्रायफ्रूट्स घालून मी मोदक तयार केलेले आहेत. बाप्पांच्या प्रसादासाठी तर आपण नेहमीच उकडीचे मोदक बनवत असतो, तर काहीतरी वेगळं आणि युनिक म्हणून मी इथे चॉकलेट्स मोदक बनवलेले आहेत आणि याची जी टेस्ट आहे ना ती खूप छान लागते. मैत्रिणींनो, चॅनेलवरती जर का नवीन असाल तर चॅनेलला एक वेळ सबस्क्राईब नक्की करा, जेणेकरून नवनवीन व्हिडिओज तुम्हाला पाहायला भेटतील. इकडे बघू शकता जे चॉकलेट्स मोदक आहेत त्याची जी शाईन आहे ती किती छान आहे आणि किती दिसायला सुद्धा सुंदर दिसतात. बघू शकता अशा पद्धतीने एकशे एक्कावन्न मोदक जे आहेत ते मी बनवून रेडी केलेले आहेत.
गणपती बाप्पांसाठी मोदकांचा प्रसाद तर इथे बनवून रेडी झालेला आहे. तर म्हटलं चला आपणही रेडी होऊयात. तर आम्ही रेडी होऊपर्यंत माझ्या मुलांनी ते जे मोदक आहेत ते सेट केलेले आहेत एका ट्रेमध्ये. दोन्हीही मुलांनी ट्रेमध्ये जे एकशे एक्कावन्न मोदक आहेत ते सेट करून ठेवलेले आहेत आणि आम्हीसुद्धा रेडी झालेलो आहोत. तर आता आमच्या घरापासून थोडंसं आमचं जे मंडळ आहे ते लांब आहे, तर तिकडेच आता आम्ही जायला निघणार आहोत. मोदकांना थोडीशी अजून शाईन येण्यासाठी मी ते गोल्डन डस्टचा वापर केलेला आहे. बघू शकता हा असा स्प्रे भेटतो, थोडंसं वरती शाईन येतं, खूप छान दिसतात मोदक. याने थोडंसं गोल्डन कलरमध्ये अशी शाईन येते, बघू शकता. अशा पद्धतीने तुम्ही मोदक बनवून सेलिंगसुद्धा करू शकता. खूप याच्यामध्ये सुद्धा फायदा होतो. जसे आपण चॉकलेट्स बनवून सेल करतो तसे मोदकसुद्धा करू शकता. तर इकडे डस्ट सगळीकडे मी लावून घेतलेला आहे. संध्याकाळचे साडेसहा वाजलेले आहेत. तर आरतीचं जे टायमिंग आहे ते सातचं दिलेलं आहे. तर दहा पंधरा मिनटे तर इकडं तिकडं होऊन जातं. म्हटलं चला आपण टायमात पोहोचलेलं बरं. तर तिकडेच आता आम्ही आरतीसाठी निघालेले आहोत. आम्ही जिथे राहतो तिथून थोड्याशाच अंतरावरती आमचं मंडळ आहे आणि इथे आता आम्ही पोहोचलेलो आहोत. तर इकडे बघू शकता छोट्या चिमुकल्यापासून ते मोठ्यांपर्यंत सर्वजण आरतीसाठी इथे आतुरतेने वाट बघत बसलेले आहेत. तर आमच्या मंडळामध्ये दहा दिवस सर्वजण आम्ही एकत्र येऊन अशा पद्धतीने आरती करत असतो. सर्वजण न बोलवता न सांगता आवर्जून आरतीसाठी इथं हजर राहतात. तर इकडे जी आरतीसाठी तयारी आहे ती सुद्धा सुरू आहे. फौजी साहेबांनी आणि मी गणपती बाप्पांना हार घातलेला आहे. दहा दिवस सर्वांना आरतीचा जो मान आहे तो दिला जातो. दररोज एक किंवा दोन जोडप्यांना हा मान दिला जातो. तर इथे आरतीची जी सुरुवात आहे ती झालेली आहे.
सगळ्यांनी म्हणा, सगळ्यांनी म्हणा.
मैत्रिणींनो, हा होता आपल्या बाप्पांच्या आरतीचा एक छोटासा व्लॉग. तो तुम्हाला कसा वाटला कमेंट करून सांगायला विसरू नका.